तुमच्याकडे फक्त 10 मिनिट आहेत आणि तुम्हाला काही टेस्टी आणि हलकं बनवायचं आहे, मग ही रेसिपी नक्की बघा. शेवई उपमा अगदी वेगळी चव घरच्या स्टाईलने. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर या उपम्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये मी घेतले शेवया घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर ढोबळी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, थोडीशी 1 चमचा उडदाची डाळ, कढीपत्ता, मिरची, त्याच्यानंतर मोहरी, हळद हे साहित्य मी घेतलेले आहे. पहिल्यांदा आता मी पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला शेवया ज्या आहेत त्या उकडून घ्यायच्या आहेत. शेवया आपल्या उकडल्या आहेत, त्यातलं आपण पाणी काढून घेणार आहोत आणि थोड्या गार करायच्या आणि मगच फोडणी द्यायची. पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे. दाणे मी पहिल्यांदा परतून घेणार आहे. दाणे आता चांगले तळले गेलेले आहेत. आता फोडणी करणार आहोत. थोडंसं तेल मी घेतलं आहे अजून, त्याच्यामध्ये मोहरी, उडदाची डाळ आणि हिंग घातलेला आहे. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. मिरच्या 3 मिरच्या मी चिरून घातलेल्या आहेत. एक छोटा कांदा घातलेला आहे. अर्धी ढोबळी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. टोमॅटो घातलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद घातलेली आहे. आपल्याला आवडतील त्या भाज्या आपण यात घालू शकतो. कोथिंबीर घातलेली आहे. चांगलं परतल्यानंतर गार झालेल्या शेवया आपण यात घातलेल्या आहेत. मोकळ्या करून घ्यायच्या आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं गॅसवर वाफ आणायची आहे. मीठ घातलेलं आहे 1 चमचा, कारण आपण शिजवताना देखील मीठ घातलेलं होतं.
अतिशय मोकळा उपमा हा तयार होतो, अजिबात शेवया चिटकत नाहीत. आणि अशा प्रकारे आपला फोडणीच्या शेवया म्हणा किंवा उपमा म्हणा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मोकळा झालेला आहे. गरमागरम शेवई उपमा नक्की करून बघा. अशा झटपट चविष्ट रेसिपीसाठी वैशालीज इझी रेसिपीला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.